म्हणचले तर म्हणचले कोणी काय तुमच्यासाठी आणले, काय देऊ नका.
काय ग?
माझा कुठं खावा आता?
खवा.
खावायचं कधी, वर करायचं कधी, बाजार गाठायचा कधी?
अगं दुधापासून तयार झाला खवा, मोठ्या लोकांचा खाना.
अगो बाया, आणि गरीबाचे काय ढुंगणं अडकते का? हा मग मला वाटतं त्या नरड्यात खाली जात नाही.
अगं वेळेवर पैसे मिळत नाही.
असं ठीक आहे. नेसायला नऊवारी साडी, दागिना निकलो खलास.
नऊवारी साडी, नेकलेस.
नाही घ्या तुला नाही, तुझ्या आईला चुलतीला नोंद.
सगळ्यांचं कशाला काढती ग?
अगं रात्री नवऱ्याला लांबवलं, त्यात आज लांबवलं, पाक कंबरत गेले.
असू दे, चांगलं दिसत.
उष्णतेनं वगळायला लागलंय, उष्णतेनं लांबलं. मला सांग
मावशी माल घेते श्रीखंड.
काय सांगते?
हा.
श्रीखंड. वा वा, तू घे श्रीखंड, ती घे त्या काशीखंड, ती घेऊ दे इंग्लंड, तू घे पोलंड, तू घे थायलंड, तू घे न्यूझीलंड, तू घे नागालँड आणि तूच घे आयलंड.
आणि तू का
मी घेते माझ्या म्हाताऱ्याचं लोखंड.
काय गंजला असेल आता.
गंजलं पण वेळेला उपयोगाला आणते माहित आहे का?
कसल्या
दिवसभर गोळा करते, रातभर भट्टीत कोंबतय असा लालबड करून सकाळी शिरतो निघतंय का?
कशाला? तवाच लाल भडक झाली
मग तुला दिसत नाही का? आणि नेसायला पिंजरा आणि पोपट.
पिंजरा. हा, उडून गेला.
अगं बाय, तो उडूस तर कशी का बसलीस?
आता पिंजऱ्याचं दार उघडं होतं ना.
खरंच पोपटाने काम करून गेले, उडून गेले.
हो, दार उघडं ठेवले.
आता पिंजऱ्याचं दार उघडं ठेवू नको, नाही तर पोपट कधी बी नाही कवा बी उडून जाईल.
का ग? मग
आणि त्यातनं उडायला लागला की मला हाक मार, मी त्याला असं घट पकडती, तिची पक कापती, मग त्याला उडा येत नाही, जाग्यावरच उडणार.
बर, उडायला लागले की तुझ्याकडे पाठवते.
हा, म्हणजे मला फळ उडी द्या बरं आहे ना.
पळवू दे रातभर, चांगलं आहे.
दागिने सांग.
मोहन माळ.
मौन्याला लक्ष गोंधळ. वा वा वा, छान छान. मला सांगा, मला सांग, माझ्या विश्वासात बसलेली.
काय म्हणलीस? आता माझी कशाला काढतीस? तुझ्याशी ससाव्या लागेल.
हा, ना तर हिच्याकडे काढून घेतलं. हा, मगाशी पावसात कशी पळत होती.
काय ग?
हा, लुगडी की नाही दानातीन केली पावसानं मगाशी.
ए, असं म्हण मावशी.
मग मला सांग, ह ह काय केले?
माल माल घेते ना? हलवा.
कुणी हलवा? कुणाचं हलवा?
काय ग?
कुणी बी हलवा.
ए अगं, खाण्याचा पदार्थ आहे.
तेच की कोणी बी हलवा खावा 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 म्हणते मी.
मग बस हलवत तू. अगं हलवा घेता खा.
कोणी बी हलवा खावा. हा असं हलवा घेते.
बर बर बर. हा येऊ का घरात?
बरोबर ठीक आहे. नेसायला येऊ का घरात?
हा ते म्हणजे साडी.
देशे घी म्हणायचं नाही का?
नाही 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 फक्त साडीचं नाव आहे.
हा सर सांगायची ही घरात साधीच नाव आहे. येऊ का घरात?
होय होय होय. आणि जर आलाच तर लय मार खाचाल. हा <laughs> आता तसं नाही, हा गोष्ट परत मारते.
मग कसं मग कसं म्हणते येऊ का घरात?
अगं ते म्हणजे साडी आहे ग.
काय म्हणते चालेल दागिना सांग.
हा दागिना हँडबॅग कशा दागिन्याचं नाव काढलास?
हा काय काय गरीब?
मी गरीब आहे ग. हा आमच्या आई म्हणली बाया चोरा चिलटांचं बे लय दागिनं घालू नकोस.
हा दागिना तुझी सवय होती पहिल्यापासून म्हणून म्हणलं.
नाही ग, नाही नाही नाही.
हा एकदा दोनदा घातलेलं बघितलंय तर.
तू बघितलास?
होय होय.
काय बोलतीस? खरंच का? काय
तू तू तेव्हा तर तू म्हणत नव्हतीस का मी बघत उभं राहिलो आता मला काय
काय काय काय म्हणायची ग? आता मग असं का? आता तुझ्या कुणी दागिना घातला होता काय?
आता तू म्हणते तेच की मग.
अगं मूर्खा, तो काय दागिना झाला का? नाही नाही नाही, मी नसेल, दुसरीच कोणतरी असेल.
मला वाटतं सोसत नाही म्हणून म्हटलं आता मला काय.
असं आहे का? बर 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 बर, असू दे.
ठीक आहे दागिना सांग ना.
दागिना एक दाणी.
हा एक दाणे काय करते का तू?
मग काय झालं ग?
असल्या वयात एक दाणे वापरते.
मग
अगं तुमच्या वयात आम्ही होतो तेव्हा कधी एक दाणे वापरला नाही.
अगं तू बाई लय दागिन्याला हावरीन, किती दागिना घातला असेल त्याला माप नसेल.
मग अगो माझ्या दागिना
तुझ्यासारखी बाई तूच. होय होय, दागिना काय तू हावरी ग, ह्याचं घाल त्याचं घाल सऱ्याचं घालून किती दागिना.
आवडीचा सवाल नाही.
तुला सवयच आहे लोकांचं घालून घ्यायचं.
रात्री नवऱ्याला म्हणलं आपली जत्रा आली हा, काय तर करा आणि मला वायसा दागिना घाला.
काय ग? कशाला? काय मग तुला नाही घातला नवऱ्यानं?
कुठलं ग रात्री उगच व्हायचं घातलं लगे बाहेर काढलं.
का ग? ग ग ग ग ग ग ग काय म्हणतीस?
नवऱ्याला म्हणलं कारभारी मला दागिन्याची लय हाव हो मी उगं व्हायचं असू द्या की.
हो होय.
आणि ती काय करते माहिती का, उगं व्हायचं घालते लगे बाहेर काढते.
हा मावशी जरा तब्येतीकडे बघा जागा वाढली असले म्हणून त्या मापान दागिना घे.
पहाटे चार वाजता त्याला उठवलं.
बर कारभारी कशाला ग?
कारभारी आता तर उठा की म्हटलं, आता उदडा आलं या.
आता काय ग?
अगं बाया म्हटलं आता तर दागिना घाला की.
ए
आईला शिव जीव रागानं उठलं, मला लात मारली आणि खाते खाली दाबली.
काय म्हणतेस? दागिना घालायला?
म्हटलं तुला लय दागिन्याची सवय आहे काय, म्हणून लात मारून खाली खाते खाली दाबली.
हा हा हा, तुला खाटे खाली दागिना घातला?
परत मी तासभर गप पडली. परत दिवस उभा आला.
अगं बाय बाय बाय, कशाला ग पडायचं?
कारभारी आता दिवस उगवला की व आता दागिने घालताना दिसतंय की म्हटलं घाला की उठा लवकर, जसं मला बाहेर.
हा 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 हा, अगं ग ग ग ग.